रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकेची पुजा कशी करावी यासोबतच साहित्य, मंत्र, उपवास कसा करावा, हे व्रत कोणी करावे, कसे करावे, उपवास कसा करावा, उपवासामध्ये काय खावं, काय सोडू नये, मासिक धर्म सुतक असेल तर काय करावं, अशी संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मामध्ये व्रतवैकल्यांना अधिक महत्त्व आहे. भाद्रपद महिना सुरू झाला की अनेकांना वेध लागतात ते गणपतीचे. गणपतीच्या आदल्या दिवशी सगळ्या महिला ह्या हरतालिकेचं व्रत करतात. त्याला हरतालिकेचा व्रत, तर आमच्या गावाकडे याला गौरीचा उपवास असं देखील म्हटलं जातं. तर हरतालिकेचं व्रत हे प्रत्येक महिलेसाठी खास असतं. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिकेचं पूजन करण्याची पूर्वीपासून परंपरा आहे. हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी किंवा मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी केलं जातं. शास्त्रानुसार हरतालिकेचं व्रत केल्याने इच्छुकाचे लग्न ठरते तर इच्छित वरप्राप्ती देखील होते असं म्हटलं जातं. ज्यांचं वय उलटून गेलं आहे तरी देखील लग्न जमत नसेल तर लग्नाआधी कुमारिका हरतालिकेचं व्रत करतात. जर तुम्ही देखील पहिल्यांदाच हरतालिकेचं व्रत करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास ठरणार आहे. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद शुद्ध चतुर्थीला हरतालिकाचं व्रत आहे. यंदा हरतालिका तिथी ही सा सहा सप्टेंबरला असणार आहे. सहा पाच सप्टेंबरला दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांपासून तृतीया तिथी सुरू होईल. ती सहा सप्टेंबर तीन वाजून एक मिनिटांपर्यंत असेल. परंतु उदय तिथीनुसार हरतालिका ही सहा सप्टेंबरलाच असणार आहे, कारण की या दिवशी उदय उदय तिथी आहे, म्हणजे चढत्या दिवसानुसार सहा तारखेला हरतालिकेचा उपवास आपल्याला करायचा आहे. हरतालिकेच्या दिवशी रवियोगाचा शुभ संयोग देखील जुळून आलेला आहे. सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांपासून रवियोग तयार होतो, ते सात सप्टेंबरला सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी संपेल. या दिवशी शुक्ल आणि ब्रह्मयोगाचा देखील शुभ संयोग देखील या दिवशी जुळून आलेला आहे. हरतालिकेच्या व्रतासाठी हरतालिकेच्या पूजेसाठी आपल्याला काय साहित्य लागते बघूया. तर अशी सखी पार्वतीची मूर्ती असते, तर ती मूर्ती तुम्हाला बाजारात मिळाली तर ती देखील तुम्ही करू शकता किंवा वाळूने कशी करायची पुढे मी सांगणार आहे. दोन विड्याचं साहित्य पाहिजे, दोन खारीक पाहिजे, दोन हळकुंड, दोन सुपारी, दोन नाणी आणि दोन खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत. गणपती बाप्पांची मूर्ती, दोन निरांजन किंवा दोन समया घ्या किंवा एखादं निरांजन घ्या. त्यानंतर कापसाच्या वस्त्रामध्ये एक वस्त्र बिना हळदी कुंकू लावलेलं शिवासाठी, त्यानंतर महादेवासाठी आणि त्यानंतर हरतालिकेसाठी दोन म्हणजे सगळी पार्वतीसाठी आणि एक वस्त्र गणपती बाप्पासाठी घेतलेलं आहे. त्यानंतर सौभाग्यवान पार्वतीसाठी धूप घ्यायचा आहे, कापूर घ्यायचा आहे, माचीस बॉक्स, हळद कुंकू, आपल्याला बुका देखील लागणार आहे आणि गुलाल देखील लागणार आहे. चंदन थोडंसं ओलं करून घेतलेलं आहे. तांदूळ, गंगाजल, स्वच्छ पाणी, पंचामृत देखील घ्यायचं आहे. एवढं साहित्य लागणार आहे. तर वाळू घ्यायची आहे, वाळू स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला विड्याची पाने लागणार आहे, दोन विडे मांडण्यासाठी आणि गणपती बाप्पांसाठी दोन बस गणपती बाप्पांना आसन देण्यासाठी, दुर्वाची जुडी एक गणपती बाप्पांसाठी आणि एक पत्री वाहण्यासाठी. हरतालिकेच्या व्रतासाठी आपल्याला सोळा प्रकारची पत्री लागते तर त्यामध्ये बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कन्नेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, मरवा, बकुळ, अशोकाची पाने. तर यापैकी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता ही सोळा प्रकारची पत्री जर तुम्हाला शक्य नसेल तर काय करावं, तर तुम्ही पाच प्रकारची फळं आणि फुलांच्या झाडांची पाच प्रकारची पत्री घ्या. त्यामध्ये प्रामुख्याने तुम्ही आंबा आंबा घ्या, दुसरे एक दोन फळांची घ्या, आंब्याची पानं घ्या, मी एखादं विड्याचं पान देखील घेतलेले आहे, दुर्वा, आघाडा घ्यायचा आहे आणि बेल ही वस्तू आपण मुख्यतः घ्यायची आहेत. यानंतर तुम्ही उरलेल्या पत्री या कोणत्याही फुलझाडाच्या आणि फळझाडाच्या घेऊ शकता. सर्वात आधी फुलावरती थोडंसं गंगाजल घेऊन आपण हे गंगाजल सर्व साहित्यांवरती शिंपाडून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी आपल्याला स्वतःवरती देखील शिंपाडून घ्यायचं आहे. जिथे पूजा मांडणार आहे तिथे देखील शिंपाडून घ्या, स्वच्छ पुसून घ्या आणि त्यानंतर तिथे आपल्याला थोडंसं रांगोळी काढायची आणि रांगोळीवरती आपण हळदी कुंकू वाहून एक फूल व्हायचं आहे, अक्षदा व्हायची आहे आणि हात जोडून भूमिमातेला नमस्कार करायचा आहे. आता आपल्या पूजेला आपण सुरुवात करायची आहे. तर ज्या ठिकाणी रांगोळी काढली त्यावरती तुम्ही पाट चौरंग मांडायचा आहे, त्यावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे. सर्वात आधी दीप प्रज्वलन करून घेऊया. तर ही पूजा करण्यासाठी फक्त पाटावर क कपडा न हंतरता डायरेक्ट पाटावरती देखील वाळूची पिंड काढून ही पूजा केली जाते. काही जण तुळशीजवळ देखील करतात. याला पाटावरची पूजा असं देखील म्हटलं जातं. म्हणजे पाटावरतीच आपल्याला मातीने किंवा वाळूने शिवलिंग काढायचे आणि तिथेच पूजा करायची. जर तुम्हाला अशी पूजा करायची असेल तर तुम्ही असं देखील कापड वगैरे अंथरून पूजा करू शकता. सर्वात आधी निरांजन प्रज्वलित करून घेऊया. त्यासाठी आपण मी इथे एका झाडाचं, जास्वंदीच्या झाडाचं एक पान ठेवलेलं आहे. तुम्ही तशाच अक्षदा ठेवून आसन देऊ शकता, पण तो पान वगैरे ठेवलं तर आपलं जे कापड आहे ते देखील खराब होत नाही. तुम्ही विड्याचं पान देखील ठेवू शकता किंवा आंब्याचं ठेवू शकता. जास्वंदीच्या पानावरती थोडंसं अक्षदा वाहून त्यावरती हळदी कुंकू वाहिले, त्यावरती निरांजन ठेवले, निरांजन प्रज्वलित करून घ्यायचं. त्यानंतर हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायच्या, फूल व्हायचं, दिव्याला नमस्कार करायचा आणि यानंतर आपण आपल्या पूजेला सुरुवात करूया. कोणतीही पूजा करण्या अगोदर दिव्याची पूजा करा, म्हणजे आपली जी पूजा असते ते देवापर्यंत पोहोचवण्याचं काम हे दिव्याचं असतं. तर यानंतर आपल्याला वाळूची पिंड बनवायची आहे. सर्वात आधी मी तुम्हाला वाळूची पिंड कशी करायची ते दाखवते. वाळू ही ओली घ्यायची आहे, म्हणजे धुवून वाळू घ्यायची, म्हणजे ते स्वच्छ देखील होते आणि ओली वाळू घेतल्यामुळे तो, तो त्याचं तुम्हाला शिवलिंग देखील अगदी सोप्या पद्धतीने बनवता येतं. वाळू घेत असताना ती जास्त मोठी वाळू घेऊ नका. तुम्ही जर जरा बारीक अशी वाळू घेतली तर त्याचं शिवलिंगही तुम्हाला खूप छान बनवता येईल. त्यासाठी जरा बारीक अशी वाळू आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही पाटावर बनवणार असाल तर तुम्ही पाटावर देखील बनवू शकता किंवा अशा पद्धतीने एखादं ताट ठेवून ताटावरती तुम्ही देखील ही पूजा बनवू ही शिवलिंग बनवू शकता. तर शिवलिंग बनवण्यासाठी बघा, पहिल्यांदा शिवलिंगाचा आकार देत, म्हणजे पहिल्यांदा गोलाकार आणि पुढे निमुळता असा भाग आपल्याला बनवायचा आहे. त्यानंतर आपण एक छोटासा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि ते गोळा बनवून आपण वर पिंडीला शिवलिंग बनवून घ्यायचं आहे. तर पिंड बनवून घ्यायचे. आता आपण एखादं अशा प्रकारचं जे एखादं कार्ड किंवा एखाद्या पुठ्ठ्याचा का कागद व तुम्ही जाड असा घ्यायचा आहे आणि व्यवस्थित त्याला चौबाजूने व्यवस्थित शेप द्यायचा आहे.
चारी बाजूने, म्हणजे त्याला फिनिशिंगही चांगले येतं आणि दिसायलाही व्यवस्थित दिसतं. आतल्या बाजूला बघा असा आपल्याला थोडासा खोलगट असा भाग बनवून घ्यायचा आहे. सर्व बाजूने व्यवस्थित म्हणजे त्या आपण कागदाने व्यवस्थित गोल करून घ्यायचं. अशी फिनिशिंग दिली तर जे शिवलिंग आहे तर ते आकर्षक देखील दिसतं आणि खूप सुंदर असं बनतं. तर अशा पद्धतीने आपल्याला शिवलिंग बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण साईडला जो थोडंसं माती लागलेली होती किंवा खराब झालेलं होतं ते आपण ओल्या कपड्याने व्यवस्थित पुसून ताट स्वच्छ करून घ्यायचं आहे. तुम्ही फुलाने वगैरे शिवलिंग सजवू शकता. शिवलिंग बनवलेली प्लेट मी साईडला ठेवून दिलेली आहे. तर आता आपण सर्वात आधी गणेशपूजन करून घेऊया. गणेशपूजन करण्यासाठी एका तामणामध्ये थोड्याशा अक्षदांचा आसन ठेवायचं आहे. त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांना सर्वात प्रथम आपण स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं. त्यानंतर पाच पळ्या आपल्याला पंचामृताने स्नान घालायचं आहे. गणपती बाप्पांची पूजा करत असताना मनामध्ये ओम गण गणपतये नमः ह्या मंत्राचा जप करायचा किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पांना आपली पूजा निर्विघ्नपणे पार पडण्याची पडण्यासाठी प्रार्थना करायची आहे. पाच पळ्या पंचामृताने स्नान घातल्यानंतर पुन्हा एकदा पाच पळ्या आपल्याला स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं आहे आणि शेवटच्या पळीमध्ये आपल्याला थोडेसे हळद, थोडीशी कुंकू आणि थोड्याशा अक्षदा, थोड्याशा फुलाच्या पाकळ्या घालायच्या आहे आणि शेवटी आपल्याला या पळीने देवाला स्नान घालायचं आहे. स्नान घालत असताना गंधोदक स्नानम समर्पयामी असं बोलायचं आहे आणि शेवटच्या पळीतलं स्नान आपल्याला गणपती बाप्पांना घालून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ करून कोरड्या कपड्याने व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर विड्याच्या पाण्यावरती आपण थोड्याशा अक्षदा व्हायच्या, त्यावरती हळदी कुंकू व्हायचं, त्यावरती बाप्पांची मूर्ती विराजमान करायची. बाप्पांना देखील हळद कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर अष्टगंध देखील वाहू शकता, चंदन लावू शकता. गणपती बाप्पांना आपण या दिवशी जानवं अर्पण करायचं आहे. कापसाची वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. एकवीस दुर्वाची जुडी तुम्ही गणपती बाप्पांना व्हायची आहे. लाल फूल किंवा जास्वंदीचं फूल अवश्य तुम्ही या दिवशी गणपती बाप्पांना अर्पण करायचे. अशी गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची. यानंतर आपण आता सखी पार्वतीची पूजा करायची आहे. सखी पार्वतीची पूजा करण्यासाठी मी ते छोटासा पाट ठेवलेला आहे, त्यावरती फुलांचं आसन दिले, त्यावरती थोडेसे अक्षदा वाहिले आहेत, त्यावरती हळद आणि कुंकू वाहून घेतले. यावरती आपल्याला सखी पार्वतीची मूर्ती ठेवायची आहे आणि त्यानंतर सखी पार्वतीला देखील हळदी कुंकू व्हायचा आहे, अक्षदा व्हायचा आहे. तर मध्ये गणपती बसलेला आहे, गणपती बाप्पांना देखील आपण हळदी कुंकू वाहून घेणार आहोत. कापसाची वस्त्रमाळ देखील आपल्याला अर्पण करायची आहे. फुलाचा गजरा तुम्ही या दिवशी माता पार्वतीला अर्पण करू शकता. काही ठिकाणी बघा सखीची आणि पार्वतीची सेपरेट सेपरेट देखील मूर्ती मिळते, म्हणजे दोन मूर्त्या मिळतात, एक सखी आणि एक पार्वती अशी, ते देखील तुम्ही घेऊ शकता किंवा असे बाप्पामध्ये बसलेली मूर्ती मिळते ते देखील तुम्ही घेऊ शकता. यानंतर आपल्याला दोन विडे मांडायचे, तर एक गणपती बाप्पांसाठी आणि एक सखी पार्वतीचा असा दोन आपल्याला विडे मांडायचे आहेत. काही ठिकाणी पाच मांडले जातात, तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशी मांडू शकता. एक मा दोन मांडले, एक सखीचा सखी पार्वतीचा आणि एक गणपतीचा तरी देखील चालतो.
यानंतर विड्यावरती देखील हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे, थोड्याशा अक्षदा व्हायचे आहे. तर अक्षदा कशासाठी, तर आपण जेव्हा कोणतेही विडा मांडतो तर त्यावरती एखादी गोष्ट अपूर्ण राहिली असेल तर त्या अक्षदा ह्या पूर्ण करतात, कारण की अक्षदा या अखंड असतात, त्यासाठी तुम्ही थोड्याशा अक्षदा नक्की वाहा. त्यानंतर एक एक फूल ठेवायचं आहे. त्यानंतर सखी पार्वतीला देखील फूल वाहून घेतलेलं आहे. त्यानंतर सौभाग्यवान देखील अर्पण करायचं आहे. तर तुम्ही पॅकेटमध्ये सौभाग्यवान विकत मिळतं ते अर्पण करू शकता किंवा आपल्या हिरव्या बांगड्या, कुंकू, मंगळसूत्र असं तुम्ही एकत्रित करून ते एखाद्या पॅकेटमध्ये किंवा डबीमध्ये भरून ते देखील अर्पण करू शकता. आता आपण शिवलिंगाची पूजा करायची आहे. शिवपिंडीची पूजा करत असताना किंवा वाळूची शिवपिंड बनवत असताना त्याचं निमुळतं टोक आहे तर ते उत्तर दिशेला करायचं आहे. तर आता शिवपिंडीची पूजा करून घेऊया. महा ज्यांच्याकडे सखी पार्वतीची मूर्ती नाही त्यांनी महादेवाची जी पिंड बनवली त्याच्या दोन्ही बाजूंना तुम्हाला मातीचा छोटा छोटा गोळा करून ठेवायचा आहे. दोन्ही साईडला दोन, म्हणजे ते सखी पार्वती होईल. असं देखील केलं तरी देखील चालेल. मूर्ती नसेल तर त्या पद्धतीने करू शकता, कारण की ही पूजा जी आहे तर ती पाटावरची पूजा आहे, ती मा मातीने शिवलिंग आणि सखी पार्वतीच्या छोट्या छोट्या मूर्त्या करून बनवली जाते. तर ही वाळूची शिवपिंड असल्याने त्यावरती आपण अगदी थोडंसं चमचाभर आपण पाणी घालायचं आहे. त्यानंतर चमचाभर पंचामृत घालायचं. पुन्हा एकदा आपल्याला चमचाभर असं पाणी घालायचं आहे, कारण कशानेही आपण पंचामृताने वगैरे अभिषेक करतो तेव्हा सर्वात शेवटी आपल्याला पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ अभिषेक करावा लागतो. तर यानंतर आपल्याला शिवपिंडीवरती बुका व्हायचा आहे, गुलाल व्हायचा आहे, त्यानंतर भस्म व्हायचा आहे. शिवपिंडीला आपल्याला कापसाचं वस्त्र व्हायचं आहे. कापसाचं वस्त्र वाहत असताना ते पांढरं व्हायचं आहे. आणि आता यानंतर यावरती आपण ज्या पत्री घेतलेल्या होत्या तर त्या सोळा पत्री आपल्याला अर्पण करायच्या आहेत. तर यावेळेस सर्वात आधी बेलपत्र अर्पण करायचं असतं. माझ्याजवळ बेलपत्र मला मिळालं नाही, त्यासाठी मी पूजेमध्ये दाखवलं नाही. तुमच्याजवळ असेल तर तुम्ही नक्कीच घ्या. हरतालिकेच्या व्रतादिवशी तुम्हाला ते बाजारामध्ये सहज मिळून जाईल. सर्वात आधी बेलपत्र व्हायचं, त्यानंतर दुर्वा व्हायच्या, आघाडा व्हायचा आणि त्यानंतर आपण जी काही पत्री घेतलेली आहे सोळा प्रकारची पत्री ते तुम्ही वाहू शकता किंवा तुम्ही एकाच झाडाची पाच पानं, दुसऱ्या झाडाची पाच पानं असं देखील पानं देखील सोळा पाने तुम्ही घेऊ शकता वेगवेगळ्या झाडाची आणि ती अर्पण करू शकता. अर्पण करत असताना नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. पूर्ण पूजा होईपर्यंत आपल्याला नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप देखील करू शकता. यानंतर फुलं व्हायची आहेत. फुलामध्ये पांढरी फुलं तुम्ही वाहू शकता. हरतालिकेचं व्रत अगदी कोणीही कोणतीही महिला करू शकते. तर कुमारिका देखील हे व्रत करतात. तर ज्या मुलींना मासिक धर्म आलेला आहे तर मासिक धर्म आल्यानंतर हरतालिकेच्या व्रताला सुरुवात केली जाते. तर बऱ्याच मुली देखील हरतालिकेचं व्रत करतात. काही जण लग्न झाल्यापासून हरतालिकेचं व्रत करतात. तुम्ही लग्न झाल्यापासून करत असाल तर नक्की तुम्ही हे व्रत करू शकता किंवा या अगोदर तुम्ही जर हरतालिकेचं व्रत केलं नसेल तरी देखील तुम्ही इथून पुढे करू शकता, कारण की हरतालिकेचं व्रत केल्यानंतर आपल्याला शंकर आणि पार्वती दोघांचेही आशीर्वाद प्राप्त होतात. माता पार्वतीचा जर आशीर्वाद आपल्यावर असेल, आदिशक्तीचा आशीर्वाद जर सौभाग्यवती स्त्रियांवर असेल तर त्या स्त्रीचं हे जी संसार आहे तर तो सुखाचा होतो, संसारामध्ये कशाचीच कमतरता पडत नाही, पतीची प्रगती होते, त्यानंतर आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभतं. त्यासाठी आपल्याला हे हरतालिकेचं व्रत करायचं आहे. कुटुंबाची भरभराट होण्यासाठी हरतालिकेचं व्रत प्रत्येक महिलेने करायचं आहे. नैवेद्य दाखवून घ्यायचा, पाण्याचं चौकोनी मंडळ करून त्यावरती तुम्ही पाच फळाचा नैवेद्य दाखवायचा, खडीसाखरेचा दाखवू शकता किंवा पंचामृताचा दाखवू शकता. तीन वेळा आपल्याला पळीने पाणी घ्यायचं आहे, गोल फिरवायचा आहे, नैवेद्यम समर्पयामी असं बोलत तीन वेळा आपण नैवेद्य अर्पण करणार आहोत. तर यानंतर आपल्याला धूप दीप दाखवून घ्यायचा आहे, आरती करायची आहे. आरतीमध्ये सर्वात आधी गणपती बाप्पांची आरती, त्यानंतर तुम्हाला कर्पूर गौरम करुणा अवतारम संसार सारम भुजगेंद्रहारम ही तुम्हाला महादेवांची आरती येत असेल कर्पूर आरती ती तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर हरतालिकेची आरती व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला लिहून पण देणार आहे आणि सांगणार पण आहे, चाल पण शिकवणार आहे, शेवटी तुम्ही बघू शकता. तर ती आरती तुम्ही म्हणू शकता. तर तुम्हाला या तीन आरती जर जमत नसतील तर तुम्ही लवलवती विक्राळा आपल्या महादेवांची आरती, त्यानंतर दुर्गे दुर्घट भारी ही आरती आणि गणपतीची सुख करता दुःख हरता या आरत्या देखील म्हटल्या तरी देखील चालेल. मनोभावे आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने जसं आपल्याला जमेल त्या पद्धतीने पूर्ण श्रद्धेने आपल्याला हे व्रत करायचे आहे. यामध्ये कोणताही तामझाम करण्याची गरज नाही. मासिक धर्म असेल तर तुम्ही उपवास करू शकता, पूजा मात्र करायची नाही. तर या दिवशी केस धुवावेत का? तर आदल्या दिवशी केस कोणताही व्रतवैकल असलं तर आदल्या दिवशी केस धुतात, व्रतवैकल्याच्या दिवशी केस धुवू नये असं शास्त्रामध्ये सांगितलं जातं. परंतु आदल्या दिवशी गुरुवार आहे आणि गुरुवारच्या दिवशी आपण केस धुवत नाहीत, कारण की विवाहित महिलांनी गुरुवारच्या दिवशी केस धुतले तर गुरुग्रह म कमजोर होतो आणि घरामध्ये आर्थिक अडचणी येतात. परंतु शुक्रवारी केस धुणे हे अतिशय शुभ मानलं जातं, परंतु व्रतवैकल्या दिवशी केस धुणे असं देखील सांगितलं जातं. परंतु तुम्हाला शुक्रवारी केस धुवायचे असतील तर शुक्रवारी केस धुत असताना थोडंसं केसाला दही लावून तुम्ही केस धुवू शकता. हरतालिकेचा उपवास करत असताना या उपवासामध्ये फलाहार केला जातो. या उपवासामध्ये शक्यतो अन्नग्रहण केलं जात नाही, मिठाचं सेवन केलं जात नाही. तुमच्याकडे अशी पद्धत असेल तर तुम्ही या पद्धतीने उपवास करू शकता. फलाहार करून किंवा चहा वगैरे असं का दूध असं कॉफी असे पेय पेय घेऊन देखील तुम्ही फळांचा रस घेऊन हा उपवास करू शकता. काही जण गोडाची खीर वगैरे करून खातात, परंतु या दिवशी या उपवासामध्ये वरीचा भात खाल्ला जात नाही. याशिवाय या उपवासामध्ये फळं खाल्ली जातात किंवा रताळे, बटाटे असे कंदमुळे देखील खाल्ले जातात, परंतु आपला जो साबुदाणा वगैरे आहे तर तो खाल्ला जात नाही, मीठ खाल्लं जात नाही, असे उपा उपवासाचे पदार्थ खाल्ले जात नाही. तुमच्याकडे देखील अशी पद्धत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. किंवा तुमच्याकडे जर रोज आपण प्रत्येक उपवास ज्या प्रकारे करता त्या प्रकारे उपवास करत असतील तर तसा देखील उपवास तुम्ही करू शकता. परंतु असं म्हटलं जातं की या उपवासामध्ये मीठ खाल्लं जात नाही, तेल खाल्लं जात नाही. तर तुम्हाला देखील असा उपवास करायचा असेल तर तुम्ही फलाहार करून किंवा चहा कॉफी अशी पेये घेऊन तुम्ही उपवास करू शकता.
हरतालिकेच्या आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण साध्या सोप्या पद्धतीने आज हरतालिकेची पूजा कशी करायची, पत्री नसेल तर काय करायचं याबद्दलचे सविस्तर व्हिडिओ पाहिलेला आहे. आता आपण हरतालिकेची आरती पाहणार आहोत. यासोबतच हरतालिकेच्या व्रताची कथा सांगणार आहे मी तुम्हाला, कारण की या व्रता दिवशी आपण कोणतंही व्रत करू त्या दिवशी त्या व्रताची कथा ऐकणे किंवा वाचणे देखील खूप शुभ फळ असतं, तेव्हाच ते व्रत हे पूर्णपणे संपूर्ण होते. तर यापुढे तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही पाहू शकता. ज्यांना व्हिडिओ मोठा वाटतोय ते इथे स्किप करू शकता. चला तर मग हरतालिकेच्या आरतीला सुरुवात करूया. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी हरतालिके. हर अर्धांगी वससी जाशी यज्ञ माहेरासी, तेथे अपमान पावसी यज्ञकुंडीत गुप्त होसी. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी हरतालिके. रिगसी हिमाद्रीच्या पोटी कन्या होसी तू गोमटी, उग्र तपचर्या मोठी आचरसी उठा उठी. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी हरतालिके. ताप पंचाग्नी साधने धूम्रपाने अधोवंदने, केली बहुपोषणे शंभू भर्तारा कारणे. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी हरतालिके. लीला दाखविसी दृष्टी हे व्रत करीसी लोकांसाठी, पुन्हा वरीसी धुर्जटी मज रक्षावे संकटी. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी हरतालिके. काय वर्ण तव गुण अल्पमती नारायण, माते दाखवी चरण चुकवावे जन्म मरण. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी हरतालिके. आता मी तुम्हाला हरतालिकेच्या व्रताची कथा सांगते. ही कथा मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा लिखित स्वरूपात देणार आहे, ती तुम्ही पाहून ही कथा तुम्ही या दिवशी वाचू शकता. याशिवाय जी आरती आहे ती देखील लिखित स्वरूपामध्ये दिली जाईल. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला ही जी आरती आणि कथा आहे ती मिळून जाईल, ती पाहून तुम्ही या दिवशी आरती वाच म्हणू शकता आणि कथा वाचू देखील शकता. ज्यांना वाचता येत नाही तर ते या दिवशी ही कथा ऐकू सुद्धा शकतात. चला तर मग कथेला सुरुवात करूया. कहाणी हरतालिकेची. एका दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणतं? श्रम थोडे पण फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर ते मला सांगा. मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे हे तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त झालीस. ते व्रत ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलं ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलं. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं आणि अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्या तिथं नारदमुनी आले. हिमालयानं त्या त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यांनी ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे, ह्याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापलंस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलंस. तेव्हा तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावं, याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली, मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस, मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्या तुझा बाप तिथं आला. त्याने तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलंस. पुढं त्याने तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी आला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली. अशी या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करावयाचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचं खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडोपचारांनी त्याची पूजा करावी. मनोभावे त्यांची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापांपासून मुक्त होतो. साता जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर सात जन्म व्यंदा होतात, दरिद्र येतं, पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी, व्रताचं विसर्जन करावं. ही साता उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्या द्वारी, गाईचे गोटी पिंपळाच्या पारी, सफळ संपूर्ण. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझ्याकडून तुम्हा सर्वांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा.